महर्षी कर्वे हे असे पहिले व्यक्ती होते ज्यांच्यावर भारतीय टपाल विभागाने ते हयात असतानाच टपाल तिकीट जारी केलं होतं. लोक त्यांना प्रेमाने अण्णा कर्वे म्हणून संबोधत. कर्वे यांचा जन्म अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील शेरावळी गावातील एका निम्नवर्गीय कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव केशवपंत आणि आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. प्राथमिक शिक्षणासाठी त्यांना दुसऱ्या गावात चालत जावं लागत. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर ते मुंबईतील एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये दाखल झाले. तेथून त्यांनी अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये गणित विषयात पदवी उत्तीर्ण केली. पदवी प्राप्त केल्यानंतर कर्वे यांनी एल्फिन्स्टन शाळेत शिक्षक म्हणून शिकवण्यास सुरुवात केली. अठराशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी पुण्यातील प्रसिद्ध फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणित शिकवण्यास सुरुवात केली. एकोणावीसशे चौदा पर्यंत त्यांनी तेथे अध्यापन केले. याच काळात कर्वे यांना देशभक्त आणि समाजसेवक गोपाळकृष्ण गोखले, दादाभाई नौरोजी आणि महादेव गोविंद रानडे यांच्यासारख्या महापुरुषांची भेट झाली. ते त्यांच्यामुळे इतके प्रभावित झाले की त्यांनी समाजसेवेला आपल्या जीवनाचं ध्येय बनवलं.